शिवरे
हॉस्पिटलमध्ये गेली.
शाळा.
हॉस्पिटलमध्ये.
Hi hi hello, good morning सगळ्या ताईंना, मावशींना. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जर आज आहे मम्मीच्या घरी स्लॅब, मग घराचं काम चालू आहे, तर आज स्लॅब टाकणार आहे आणि आम्हाला जायचं आहे कुठेतरी फिरायला, त्याचाही प्लॅन चालू आहे. आता 10:30 वाजले, सईला 11ला शाळेत पण घ्यायला जायचं आहे. तर आता मी निघते. सईचे पप्पाही ड्युटीला गेले, मामाही बाहेर गेलेले, आई नाशिकला आहे. आणि आता माझं घरातलं संपूर्ण काम आवरून आता मी चाललेली आहे. चला. तर आता वहिनीने सगळ्यांसाठी मस्त अशी खिचडी केली फळाचं. आज सगळ्यांना उपवास होता ना, मस्त शेंगदाण्याचं कूट, दही, खिचडी, केळ सगळं काही फराळाचं होतं. तर आता मग आम्ही सगळे काही आमच्या सगळ्यांचं फराळाचं झालं आणि सगळेजण आज मम्मीकडे आले, घरी आले होते. पप्पा आले की आम्ही सगळेजण एकत्र येतो, मस्त आमच्या सगळ्यांच्या गप्पा होतात. तर काका, तर मावशी, मामा, लोणारवाडीची मावशी, सुवर्ण मावशी, पूजा, तर लहानी मावशी, आम्ही सगळेजण एकत्र होतो. आणि आम्ही एकत्र आलो की आमच्या खूप गप्पा होतात. कुठे फिरायचं, काय करायचं, असं म्हणजे कोणताही आमचा कार्यक्रम असो, आमची सगळेजण एकत्र येतो. आम्ही सगळेजण म्हणजे असं एक नियोजन करतो, त्यानुसार आमचे कार्यक्रम होत असतात. तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये सगळेजण एकजुटीने सगळे काही कार्यक्रम आम्ही पार पाडतो. आणि लोणारवाडीची मावशी ना, म्हणजे त्यानंतर आमचा विषय निघाले की पूजाला मुलगा होणार की मुलगी होणार. मामाची आणि मावशीची पैस पण लागली होती की पूजाला काय होणार. मावशी म्हणत होती मुलगी, मामा म्हणत होता मुलगा. तर पूजाला मुलगा का मुलगी, आमचं सगळ्यांचं असं चाललं होतं. तर त्यानंतर मग मामी पण फिरायला गेल्या होत्या आज. तर अंशू इकडेच होती आणि अंशू छान मस्त सईमध्ये पण खेळत होती, मस्त तिला करमलं पण. आणि वहिनींनी ना मम्मीला बड्डे गिफ्ट ना हा गल्ला दिलेला होता, आपल्या मनी बँक. तर यामध्ये ना जर त्यावरती अंक आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे मी. आणि इकडे आपला मामा आहे ना टॉर्च लावून बघत होता पैसे आहे की नाही, पण त्यामध्ये अजून सुरुवात केलेली नाही आहे पैसे टाकायला. त्यामध्ये फक्त 21 रुपये आहे. आणि त्यामध्ये ना त्या अंकानुसार टाकले ना त्यामध्ये 1 लाख रुपये जमा होतात असं आहे. तर बहिणीने मम्मीला मम्मीच्या बड्डेच्या वेळेस दिलेला होता आणि मम्मीलाही खूप जास्त आवडलं होतं ते. आणि त्यानं म्हणजे अंकानुसार टाकायचं, हे बघा 500, 200, 100 असे अंक आहे, यानुसार टाकायचा. आणि त्यानंतर तुम्हाला आता पप्पांना बड्डे गिफ्ट मावशींनी काय काय दिलं तर सगळं तुम्हाला दाखवते मी. आणि हे बुके वगैरे पण पप्पांचे गिफ्टमध्येच आहे. आणि त्यानंतर आज तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलं की आज आपल्याला म्हणजे स्लॅब टाकायचा आहे, तर त्यासाठी माती खडी ते सगळं काही आणून टाकलं होतं सिमेंट, पण वेळेवर मशीनच आलं नाही, त्यामुळे कॅन्सल करावं लागलं सोमवारी. आणि मंगळवारी मग स्लॅब आता आपला तुम्हाला व्हिडिओ येईलच, तर मंगळवारी मग आपला स्लॅब पडणार होता. हा व्हिडिओ पण तुम्हाला मंगळवारीच येतोय, तर आत्ताच थोडंसं शूट करून मी टाकलेले आहे. काल आमच्या सगळ्यांच्या गप्पा, नंतर कामं, त्यानंतर आहे ना मग मी पण घरी गेली होती. तर त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे असतो, तर सही असल्यामुळे ना मला काही घरचं जास्त शूट घेता नाही येत. हा व्हिडिओ येतो दुसऱ्या दिवशी. हाय, तर चला, तर तुम्हाला मी सांगितलं होतं घरून निघताना कालच की आता मी हा दुसरा दिवस आहे. काल स्लॅब होता पण तो शक्य नाही झाला, म्हणजे मशीन यायला वेळ झाला होता ना, तर आज आहे. आणि झालं तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पप्पांच्या बर्थडेला काय काय गिफ्ट घेतले, कोणी काय दिलं, तर तुम्हाला सगळं दाखवते. तर चला आज दाखवते मी तुम्हाला, आता वेळ पण आहे आणि मम्मी ते पण बाहेर गेलेले, बहिणीचा स्वयंपाक वगैरे चालू आहे. तुम्ही बघितलं बाहेर किती पसारा आहे ना. आणि काल पण दिवसभर सगळ्या मावशींच्या काकांचे पण होते आणि आमच्या दिवसभर सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. खूप छान, म्हणजे सगळेजण एकत्र आले, खूप साऱ्या गप्पा होतात. आणि पप्पा आले ना मग सगळेजण येतात, तर ते बुके दिले होते, आपली सई घेऊन आली आहे. हे मला आहे का? तर बाई दीदी.
नाही बाबांचे.
चला तर मामाने ना पैसे दिलेले होते, म्हणजे मामाने पप्पांना पैसे दिले की तुमच्या सावडीचा ड्रेस घेऊन या. आणि मग आम्ही ज्या दिवशी बड्डेचा ड्रेस आम्ही घ्यायला गेलो होतो ना, तर ज्या दिवशी पप्पांनी बड्डेला जो ड्रेस घातलेला होता तो मी घेतलेला होता आणि हा ड्रेस मग मामाने घेतलेला आहे. तर हे शर्ट आहे, हे पप्पांचं असं चेकचं शर्ट घेतलेलं आहे पप्पांनी आणि त्याच्यावरती पॅन्ट पण घेतलेली आहे. हे बघा छान आहे. लेडीजचा बड्डे असले का खूप सारे म्हणजे काय भरपूर वस्तू असतात, काय घ्यायचं, कारण दागदागिने घेऊ शकतो, ज्वेलरी काही ना काही, पण जेंट्सचे बड्डे असले की काय घ्यावं लवकर आयडिया नाही भेटत. आणि मावशीने पण, सुवर्णा मावशीने पण पप्पांना आहे ना शर्ट दिलं होतं गिफ्ट. हे बघा, हे बघा छान आहे शर्टचा कलर. आपण हे शर्ट पाहिलं असेल मग पाहिलं असेल. छान मस्त शर्ट आहे आणि कलर पण छान आहे. आणि ही जी मामाने शर्ट घेतले ना त्यावरती ही पॅन्ट जीन्स आहे, असे दोन. आणि भरपूर सगळ्यांनी ना शॉल टोपी वगैरे सगळ्यांनी आणले होते, बुके आणले होते.
ते झालं ना.
बघा आपली सई पण दाखवते बुके.
टाकले.
घातलंय का? तू कशाला काढ लाग वाकलं असं वाकलं. मला तुझी भाषा काही कळाली नाही. तूच वाकवलं वाटतं. इतक्या वेळ सरळ उभं होतं सई ते.
हा.
का ग आणि गेली पळून. आणि पप्पांचे फ्रेंड आहे ना, त्यांनी हे वॉच गिफ्ट केलेले आहे. पप्पांनी आता घातलं होतं, त्यामुळे ते काढून म्हणजे आता बाहेर गेले ते, तर ते असं ठेवलेलं होतं इथं. म्हटलं चला, तर हे पप्पांच्या फ्रेंडने दिलेलं वॉच आहे. आणि आता महालक्ष्मींची तयारी पण सुरू झाली आहे. आम्ही ना आता तुम्हाला हा व्हिडिओ उद्या येईल, तर तुम्हाला हा व्हिडिओ आजच येईल. तर आम्ही उद्या येणार आहोत पुण्याला. तर उद्या कोणता वार आहे का? मग बुधवारी. तर बुधवारी आम्ही पुण्यामध्ये जाणार आहे खरेदीसाठी तुळशी बागेमध्ये. आणि आपल्या महालक्ष्मींच्या आता तयारीला म्हणजे खूप थोडे दिवस बाकी आहे. पण पप्पांचा बर्थडे, पप्पाही अचानक आले आणि त्यानंतर आता इथेच म्हणजे घराचंही काम चालू आहे, स्लॅब वगैरे टाकणं, कारण महालक्ष्मी बसण्याच्या आत स्लॅब वगैरे टाकायचं आहे. त्यानंतर 15 दिवस काम बंद राहील, त्यामुळे मग बाकीचं घरातले कामं, डेकोरेशन, अजून भरपूर तयारी बाकी आहे. कमी दिवस आणि खूप तयारी करायची आहे. तर आता साड्या वगैरे तर झाल्या आहे महालक्ष्मीच्या, तुम्ही बघितलं व्हिडिओच्या ताईंनी बघितलं नसेल नक्की बघा. महालक्ष्मींच्या साड्या आपल्या फॅमिलीमधल्याच एका सबस्क्रायबर ताईंनी दिले नाशिकच्या. तर खूप छान मस्त साड्या आहे आणि ह्या साड्या मम्मी म्हणजे आमच्यासाठी आहे, तर वहिनी आणि माझ्यासाठी. मम्मीची साडी तुम्ही बघितली, बांधणी साडी रक्षाबंधनी मम्मीने घातलेली होती. आणि ह्या दोन साड्या एक वहिनीची आणि एक माझी आहे. आम्ही ह्या साड्या पॅटर्न खूप छान आहे, तुम्हाला मी दाखवतेच. तर ह्या आम्ही ना महालक्ष्मींच्या दिवशी घालणार आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो ना त्या दिवशी. तर त्यांना रोल प्रेस करून आणलेले आहे, त्यामुळे मग तुम्हाला दाखवता नव्हतं आलं मला तेव्हा मागे, कारण तेव्हा आहे ना त्या खूप म्हणजे त्या रोल प्रेस करून नव्हत्या भेटल्या आम्हाला तिथून. मग आम्ही सिन्नरला आल्यानंतर एक दुकानामध्ये टाकून आले, ते भेटायला पण आम्हाला 3-4 दिवस गेले नंतर काही ना काही. आणि आज कालच घेऊन आले मी ते शॉपमधून. तर हे बघा खूप छान मस्त अशी भरलेली डिझाईन आहे. आता पूर्ण खोलून नाही दाखवत मी. हे बघा पूर्णपणे अशी भरलेली आहे, खूप छान आणि मस्त आहे. तर ही माझी साडी आहे मरून कलरची पूर्ण, आणि बहिणींची पण आहे ना मरून आणि ग्रीन कलरची आहे आणि खूप छान आहे, मस्त अशी कळसाची डिझाईन आहे. तर आम्ही जेव्हा पण दोघी पण घालू ना तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. त्यांना प्रेस करून आणलंय आणि पूर्णपणे ओपन करून दाखवले, त्याची सगळी फिनिशिंग जाईल, त्यामुळे मी काही ओपन करून दाखवत नाही. आणि मम्मीची पण लाल बांधणीची साडी आम्ही तिघी पण आहे ना, जेव्हा हळदी कुंकवाचा असेल ना कार्यक्रम, म्हणजे आपल्या महालक्ष्मींच्या रात्री आपण सगळ्या बायकांना बोलवते हळदी कुंकवाला, तर तेव्हा आम्ही घालणार आहे. खूप छान मस्त दिसेल. तर तुम्हाला ही आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, तर यांची प्राइस आहे ना तर आहे ना खूप छान मस्त अशी साड्या आहे आमच्या बांधणीच्या साड्या. आणि ना खूप म्हणजे मम्मीला पण घ्यायची होती, इच्छा होती की मला बांधणीची साडी पाहिजे, त्याच्यामुळे तिने थोडी ना हे आहे ना थोडंसं भरलेलं आहे आणि मग तिने थोडी वेगळी घेतली आमच्यापेक्षा, पण बांधणीचाच पॅटर्न आहे. तुम्ही बघितलं पण असेल आपल्या रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये आहे. आणि आमच्या दोघींच्या आणि ह्या दोघी महालक्ष्मीच्या वेळेस घालणार आहे. आणि आणखी म्हणजे तिन्ही दिवशी आम्ही छान छान मस्त साड्या खरेदी केल्या आहे आपल्या प्रियंका कलेक्शनमध्ये. तर बऱ्याच त्यांच्या माझं म्हणजे काही त्यांच्या रिप्लाय येतात, मला कमेंट येतात की गोल्डन व्हायरल साडी आहे का, तर आत्ता गोल्डन व्हायरल साडी नाही आहे माझ्याकडे शिल्लक. आणि जेव्हा पण आपला नवीन स्टॉक येईल तेव्हा तुम्हाला व्हिडिओ येईलच. तर ज्या त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.